नमस्कार, माझं नाव आहे संजय कांबळे पाटील. मी स्वतः बी एस सी ॲग्री आहे, कृषीतज्ञ व जलतज्ञ आहे. या ठिकाणी आपण आज श्रीयुत अविनाश कैलास मोरे, राहणार वडले, तालुका फलटण, जिल्हा सातारा या यांच्या मकीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आजची तारीख आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आपण त्यांना काही औषध दिली होती, मार्गदर्शन केलं होतं. तर त्यांचा हा मकेचा प्लॉट आपण आज पाहत आहोत. तर या ठिकाणी कशा पद्धतीने वाढ झालेली आहे, आता हे मकेचं पान जे आहे ते तुम्हाला दाखवतोय. तर हे पान हे अशा पद्धतीनं वाढलेलं आहे. तर तुम्ही बघत असाल या पद्धतीने अशी साईज वगैरे पानाची झालेली आहे. जी साईज झालेली आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं पानं वाढलेली आहेत आणि ठोंबं जे आहेत ते ठोंबं पण अतिशय जाड चांगली झालेली आहेत. तर अतिशय सुंदर प्लॉट आलेला आहे आणि उंची जी आहे ते उंची पण साधारण एक सात फुटाच्या आसपास वाढलेली आहे. तर अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे.